Ratnakar Ausekar YouTube channel मध्ये आपणा सर्वांचं मी स्वागत करतो. आणि मित्रांनो, जब तक है बीड, जब तक है बीड, नाही विषयांची नीड. म्हणजे दररोज एक नवीन विषय. अख्ख्या महाराष्ट्राचा मीडिया, ओबी व्हॅन, कॅमेरे, कॅमेरामन, रिपोर्टर यांचा सगळ्यांचा धावा फक्त एकाच जिल्ह्याकडे, त्याचं नाव आहे बीड. जवळपास गेल्या एकशे दोन दिवसापासून या बीडकडे विशेष लक्ष या मीडियाचं गेलेलं आहे. इतके वर्ष गेलेलं नाही, पण ज्यावेळेस भाऊंचा आका समोर आला, म्हणून मी जे आजचं टायटल घेतलं की भाऊंचा आका अण्णांचा खोक्या, भाऊंचा आका अण्णाचा खोक्या आणि बप्पांचा डोण्या. आता हे नवीन नाव आले अजून एक नवीन, आका खोका डोना डोण्या. क्या बात आहे. म्हणजे बीड मधल्या प्रत्येक राजकारण्यांनी काही अशी गुंड प्रवृत्तीची तरुण मंडळी सांभाळली का काय, अशी शंका आता निर्माण व्हायला लागलेली मित्रांनो. संदीप क्षीरसागरांच्या पीएचं मारहाण प्रकरण, सोळंकेचे काय, म्हणजे प्रत्येक नेत्याच्या मागं काही अशी काही गुंड लेबल लागलीत का, हे कशामुळं? पण ह्या राजकीय नेत्यांना हे कसं समजत नाही की आपल्याला जनता निवडून देते, गुंड नाही निवडून देत. अंबाजोगाईच्या बाराखानी मंदिराच्या तिथं कोण खासदार बजरंग बाप्पाचा कार्यकर्ता तो तो सांगतोय की बजरंग बाप्पा आमचे पाहुणे आहेत, आमचे नाते आहेत. आता हेच बाप्पा याच अमित शहांकडे जाऊन बीड जिल्ह्यातली गुंडगिरी संपली पाहिजे म्हणून भीमगर्जना करतायत. त्याच बाप्पांच्या बुडाखाली अंधार आहे. कोण माऊली माने, अगदी अठरा एकोणीस वर्षाचं मिसरूड न फुटलेला हा तरुण उद्याचा वाल्मिक कराड आहे, तो ज्या पद्धतीने त्या तरुणाला मारतोय, पुण्याहून त्या तरुणाला बोलून घेतलं, कीर्तनाच्या कार्यक्रमाचं नाव सांगितलं, त्याचा मोबाईल काढून घेतला, त्याला मारहाण ज्या पद्धतीने केली, म्हणजे एवढं संतोष देशमुखचं प्रकरण ताजं असताना सुद्धा अजून मारहाण करणे, व्हिडिओ बनवणे, तो सोशल मीडियावर टाकणे आणि मी या भागातला किती मोठा गुंड आहे हे दाखवण्याची मर्दुमकी त्या बीड जिल्ह्यातल्या तरुणांना लागलेला हा रोग आहे, हा कॅन्सर आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि पुन्हा त्या तरुणाला ज्या भाषेत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ ते तर असू द्या, पण मी तुला खलास करतो मी असं, अरे काय आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही, आम्ही आम्ही बप्पाचे माणसं आहेत. बप्पा आता खर तर बजरंग सोनवणेने याच्या विचारू याच्या बाबतीत आपलं मत व्यक्त केलं पाहिजे. तुम्ही धनंजय मुंडेंना राजीनामा मागता, तर आता जो न्याय धनंजय मुंडेंना तोच न्याय बजरंग बाप्पाला. मग आता बजरंग बाप्पा राजीनामा देणार का? जो न्याय धसांना तोच न्याय बाप्पांना, जो न्याय धनुभाऊला तोच न्याय बजरंग बाप्पाला. हे भाऊ अण्णा बाप्पा या लोकांच्या शेजारी जे गप्पा गोळा केलेले आहेत ना, की ज्यानं हे राजकारण बीड जिल्ह्यातलं बदनाम होत आहे. मित्रांनो, अजूनही संतोष देशमुखचा परिवार दरदर की ठोकरे खात फिरतोय. आज वैभवी कुठंतरी भाषण देते. हा धनंजय देशमुख रात्रंदिवस बाईट देण्यातच परेशान आहे. आपल्या भावाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून तो परिवार झडतोय. एकट्या धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला म्हणजे बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी संपली का, असा प्रश्न आमचा अजितदादांना आहे. आणि हे फार मोठं चॅलेंज अजितदादांना आहे. खरं तर चांगले पोलीस अधिकारी मिळालेले आहेत बीड जिल्ह्याला. कावंचं खूप चांगलं काम चालू आहे. त्यांनी स्पष्ट तंबी दिलेली आहे, कोणीही लॉबिंग करायची नाही, कोणीही पोस्टिंगसाठी कुणाकडे वशिला आणायचा नाही. आणि गुंडांना तर त्यांनी सांगून टाकलेलं आहे, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे मित्रांनो, की आता बीड जिल्ह्यात गुंडगिरी राहणार नाही. त्यामुळे बीड जिल्ह्यात सुद्धा चांगली माणसं राहतात, बीड जिल्ह्यात सुद्धा डॉक्टर आहेत, बीड जिल्ह्यात सुद्धा इंजिनियर आहेत, बीड जिल्ह्यात सुद्धा कॉन्ट्रॅक्टर आहेत, बीड जिल्ह्यात सुद्धा व्यापारी आहेत, बीड जिल्ह्यात सुद्धा समाज सुधारक आहेत, बीड जिल्ह्यात सुद्धा प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत, विद्यार्थी आहेत. बीड म्हणले की फक्त गुंड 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 सुंड भांडणं, मारा माऱ्या, तुला खलास करतो, लाता बुक्क्याने मारायचं, तुडवायचं.
ते विकास बनसोडेचं हत्येचं प्रकरण ताजं आहे, त्याच्या आधी खोक्याचं झालं, त्याच्या आधी आकाचं झालं. काय चाललंय आता? हे कोण माऊली नवीन आलं अजून? डोण्या, हा डोण्या आहे, हा बप्पांचा डोण्या. गावात एकच घर त्या समाजाचं, अगदी दुर्लक्षित समाज, म्हणून त्या परिवाराला दमदाटी करायची. त्याला पुण्याहून त्या तरुणाला बोलवून घेतलं, त्याचा मोबाईल काढून घेतला, त्याच्यातले पैसे काढून घेतले. तर त्याच्या वडिलांनी म्हणे मोबाईल मिळवून दिला मुलांकडून, त्यामुळे वडिलांचं अभिनंदन केलं पाहिजे. त्या कोण डोणे आहे ते कोण माऊली माने आहे. पण हे काय चाललेलं आहे बीडमध्ये? दररोज एक नवीन व्हिडिओ आहे. व्हिडिओ काढायचा, मारामाऱ्या करायच्या, पण मारेमारी साधी नाही करायची. गुन्हेगार गुन्हा लपवण्यासाठी कुठलाही प्रूफ ठेवत नाही, पण इथं कसं आहे, बाजाबदा याचे व्हिडिओ काढून सोशल मीडियावर व्हायरल करायचा हे फॅड आणि हे व्यसन आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, हे जे आता सगळे फासावर जाणार किंवा ह्यांना जे आता हे जे आरोपी संतोष देशमुख मध्ये सापडलेत ना, हे त्यांनी काढलेले व्हिडिओ, त्यांनी काढलेले फोटो, त्यांनी लावलेला व्हिडिओ कॉल, याच्यामुळे ते पुरते गोत्यात आलेले आहेत. पण खरं तर आता अजित पवारांनी लक्षात ठेवायला पाहिजे, आपला एक चांगला मंत्री, आम्ही धनंजय मुंडे चांगलं का म्हणतो तर आम्ही मुंडे परिवारांना आज नाही पस्तीस वर्षापासून ओळखतो. कारण एक कर्तृत्ववान चांगला मंत्री आज गमवावा लागलेला आहे अजितदादांना. आम्ही पाहिले धनंजय मुंडे दहा पंधरा वर्षापूर्वीचे, अशात एक पाच वर्ष आमची भेट नाही, पण आमच्या डोळ्यासमोर अजून तेच धनंजय मुंडे, तेच धनुभाऊ आहेत. ते गोपीनाथराव धनुभाऊला सांगायचे, अरे धनू एवढं औसेकरांचं तेवढं काय ते त्यांचं प्रचाराचं बघून घ्या. म्हणजे हे धनुभाऊ धनंजय मुंडे आम्ही पाहिलेले मित्रांनो, तर आमच्या नजरेत अजूनही तेच आहे. आता पुढे काय बदल झाला पाच वर्षात पालकमंत्री झाल्यास आम्हाला कल्पना नाही, पण पण बीड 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 बद्दलची बदनामी बीड जी आहे, आता खासदार सुद्धा त्याला पाठीशी घालतायत का गुंडांना? खासदारांनी लवकरच याच्यावर काल अंजली ते दमाने सांगितले की आता याच्यावर खासदारांनी निवेदन केलं पाहिजे. अंजली ते दमाने असं सांगतात की हे सगळे एका माळेचे मणी आहेत, आका खोका, आता हे धसांचा खोका.
सौ चुवे खाके बिल्ली हज को चली. आता त्यांचा परिवार बसला उपोषणाला, न्याय द्या. आधी तर त्या ढाकणे परिवार अन्याय झालाय, त्याचे दात पाडलेत, गुडघे फोडलेत, वाट्या फोडल्यात. आता म्हणे त्यांना अटक करा पुन्हा अजून. हा कुठला न्याय? दररोज एक नवीन प्रकरण आहे बीड जिल्ह्यात, दररोज नवीन. पुन्हा बीडला बिहारन परळीला तालिबान म्हणलं की राग येतो आमच्या मित्रांना. लगेच मला फोन येतात, अरे काय औसेकर दादा तुम्ही का बीडला बदनाम करता? आम्ही कशाला बीडला बदनाम? तुमचे व्हिडिओ बाहेर येत आहेत, तुमच्या चर्चा बाहेर येत आहेत, तुमच्या बातम्या बाहेर येत आहेत. हे हेच चॅलेंज, हेच चॅलेंज आहे अजित दादांना. खर तर दादा हे असं सांगतात की फार अगदी स्ट्रिक्ट आहेत दादा, दादा संयमी आहेत. आणि दादाने एकदा शब्द दिला की दिला. दादा पशे ते तोंडावर एक मागे एक जमत नाही, काय ते रोखठोक दादा. तर या रोखठोक दादांनी ह्या गुंडांना ठोकून काढलं पाहिजे. आणि खोक सगळे जे काय ते गुंड खोके सगळे एका खोक्यात भरा, त्याच्याशिवाय बीडला शांती मिळणार नाही, त्याच्याशिवाय परळी तालुक्याला शांती मिळणार नाही, त्याशिवाय अंबाजोगाई तालुक्याला शांती मिळणार नाही, त्याशिवाय आष्टी तालुक्याला शांती मिळणार नाही. कालच अंधारे ताईंनी एक सुरेश धसांचं सांगितलेलं आहे, एक म्हणजे या अधिवेशनामध्ये फक्त खून, अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे मित्रांनो, खून, मारामाऱ्या, मर्डर, खंडणी. आता म्हणे कोण त्या मंत्र्यांना ज्या महिलेना ब्लॅकमेल केलं आणि एक कोटीची खंडणी घेताना सापडली जयकुमार गोरे. करमणूक आहे फक्त महाराष्ट्रातल्या जनतेची करमणूक आहे. दररोज नवीन प्रकरण. कधी वाचलं का तुम्ही या विकासासाठी वा अमुक या विकासासाठी एवढं निधीची तरतूद किंवा असं हे इथं अमुक विकास झाला, त्याचं उद्घाटन झालं, हे विकासाचा प्रकल्प, ह्या शेतकऱ्यांसाठी योजना, हे असं झाले तसं झाले, असं काही अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर किंवा अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे म्हणून काही अशा पॉझिटिव्ह गोष्टी किंवा पॉझिटिव्ह बातम्या येत आहेत का? आणि त्यातल्या त्यात बीडवरचा नवीन व्हिडिओ, म्हणून आम्ही नाव दिलेलं आहे की धनुभाऊचा खोक्या, धनुभाऊचा आका, सुरेश धसांचा खोक्या आणि बजरंग बाप्पाचा डोण्या. आता हा डोण्या किती मोठा गुंड आहे, एवढा गुंड आहे असं तो काही वाटत का, तो लहान आहे अजून, आता कुठं ते अठरा एकोणीस वर्षाचं पोरग आहे ते. पण ही प्रवृत्ती ज्या पद्धतीने तो लाता घालू घालू मारतोय, आता त्या तरुणाने म्हणे माफी मागून काहीतरी हात जोडून स्वतःची सुटका करून घेतली. काय चाललंय? म्हणून बजरंग बाप्पा सोनवणे, बजरंग बाप्पाने आता एक लक्षात घेतलं पाहिजे की ज्यावेळेस आपण इतरांवर आरोप करतोय त्यावेळेस आपल्या बुडाखाली किती अंधार आहे ते सुद्धा आपण बघितलं पाहिजे. आणि आमचं Ratnakar Ausekar युट्यूब चॅनल हे कोणत्या नेत्याचं नाही, कोणत्या पक्षाचं नाही, कोणत्या जातीचं नाही, कोणत्या धर्माचं नाही, कोणत्या नेत्याची बटीक करायला आम्ही चॅनल काढलेलं नाही. आम्हाला जे दिसलं ते आम्ही बोलणार. अण्णाचं चुकलं अण्णाला बोललो, भाऊचं चुकलं भाऊला बोललो, बाप्पाचं चुकलं बाप्पाला बोलणार. कारण मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेचा जो लोकशाहीचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि पत्रकारिता स्वातंत्र्याचं जे मूल्य आहे ते जपण्याचं काम आता कुणीतरी केलं पाहिजे. आणि अनेक चॅनल्स करतायत, अनेक युट्यूब चॅनल्स करतायत, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. अनेक मीडिया आज बीड जिल्ह्यातली जी गुंडगिरीचं दर्शन अख्ख्या जगाला जे झालं ते फक्त मीडियामुळे झालं. आणि जर गुंडगिरी इथली संपून त्या बीड जिल्ह्याला खरी शांतता मिळणार आहे, परळीच्या व्यापाऱ्यांना, बीडच्या व्यापाऱ्यांना पुन्हा मोकळा श्वास घेता येणार आहे, हे फक्त मीडियामुळं. पण पण मीडियाला बदनाम करू नका की मीडियामुळे बीडचं बिहार झालं, मीडियामुळे परळीचं तालिबान झालं. मीडियाचा फार मोठा रोल होणार आहे ज्यावेळेस बीडचं पुनरुज्जीवन होईल, ज्यावेळेस बीडमध्ये सुखशांती लांबेल, बीडमध्ये विकासाच्या योजनाचे उद्घाटन होतील आणि बीड एक गुंडगिरी मुक्त, दहशत मुक्त बीड बनेल, दहशत मुक्त बीड जिल्हा बनेल. त्याचं श्रेय त्यावेळेस तर मी म्हणतो जवळपास पन्नास टक्के श्रेय मीडियाला दिलं पाहिजे. आणि म्हणून आता हे नवीन अजून व्हिडिओ आम्हाला ऐकायला न मिळावे आणि आम्हाला दररोज ह्या बीडच्या क्राईमवर बोलायचा सुद्धा कंटाळा आला मित्रांनो. गेली नव्वद एकशे दोन दिवस झाले. आता वाटलं आज चला काय ते वेगळा विषय घेऊया, काहीतरी अनेक विषय आहेत या महाराष्ट्रामध्ये. पण पुन्हा व्हिडिओ आला का बाहेर, कोण डोण्या, त्या डोण्यांना गोण्यात भरा. बजरंग बाप्पा तुमच्या समोर एक चॅनल आहे, तो तुमचं नाव घेतोय, तुमचे तुमचे नातेवाईक म्हणून सांगतात. आता ते कितपत नातेवाईक आहेत हा संशोधनाचा विषय, ते पाहावं लागेल खरंच आहेत नाहीत. हे पोलिसांचं मीडियाचं काम आहे.
पण मित्रांनो, पण हे ज्या घटना आपण ऐकतो यामधून कुठंतरी सगळेच एका माळेचे मणी आहेत असा आपला समज झालाय. आणि म्हणून बीड जिल्ह्याला खरी शांतता, बीडच्या व्यापाऱ्यांना संरक्षण, बीडच्या महिला मातांना संरक्षण, बीडचा विकास. तर काय त्या तरुणाचं चुकलं? तो तरुण कुठेतरी पुण्याला पकवाजाचं शिक्षण घेत होता, तर त्याला कीर्तन करायचंय तुला म्हणून त्याला बोलून घेतलं, त्याला मारहाण केली, त्याचा मोबाईल काढून घेतला, ते पैसे काढून घेतले. आता याच्यावर पुढे पोलीस काय प्रतिक्रिया करतात, प्रतिक्रिया म्हणजे पोलिसांच्या काय पुढच्या कारवाई ते पाहावं लागेल. पण एक गोष्ट नक्की आहे की भाऊ, अण्णा, बाप्पा, दादा या सगळ्यांना विनंती आहे, हे खालचे जे तुमचे जे खोक्या मोक्या हे जे गोळा केलेले आहेत, हे जे गुंड, ह्यांना जरा आवरा, बीडला शांतता द्या. बीडचं नवीन प्रकरण पुन्हा दररोज एक प्रकरण बाहेर येत आहे. ते विकास बनसोडेची हत्या प्रकरण झालं, पुन्हा वेगळंच प्रकरण. आणि हे तर सर्रास प्रत्येक तालुक्यात आहे बीड जिल्ह्यातल्या. आता आज अजून दोन चार विषय मी घेतले की व्हिडिओ लांबेल. म्हणून मित्रांनो, फक्त आमचं सांगणं एवढंच आहे की आता वेळ आलेली बप्पांना निवेदन देण्याची. या प्रकरणात बप्पांचं काय मत आहे? हा डोन्या खरंच बप्पांचा कार्यकर्ता आहे का? कारण त्याचे फोटो व्हायरल झाले, त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला की आमचे धन आमचे बजरंग बाप्पा बरोबर किती जवळचे संबंध आहेत, खासदाराबरोबर आमचे संबंध आहेत, पण आमचं कोणीही काही वाकडे करू शकत नाही. ही जी मानसिकता, ही जी गुंडगिरी, ही जी गुन्हेगारी प्रवृत्ती या तरुणांमध्ये रुजायला लागली. अठरा एकोणीस वर्षाचं मिसरूड न फुटलेले तरुण आहेत आणि ह्यांचे स्वप्न, अहो किती का मी काल व्हिडिओ पाहिले, पुन्हा रील चालू आहेत, पुन्हा कृष्णा आंधळेंना उदात्तीकरण केलं जाते कृष्णाचं, पुन्हा आकाचं उदात्तीकरण केलं जाते. सांगितलं, अहो एका तरुणानं तर सांगून टाकलं की माझा आदर्श वाल्मिकांना आहे, मला वाल्मिकांना सारखं बनायचं. अरे वा, क्या बात आहे, हे आदर्श आहेत तुमचे. म्हणून फार मोठं चॅलेंज अजितदादांना आहे. हे जे छटर फटर, हे जे गुंड खोट गल्ली बोळात फिरणारे, एकमेकाला मारामारा करणारे, हे यांना आवर घालण्यासाठी तुम्ही कडक पावलं उचलली पाहिजेत की जेणेकरून आता हे पुन्हा असे डोन्या गोन्या मोन्या खोक्या मोक्या आक्या ह्याच जमले नाही पाहिजेत. आणि प्रत्येक राजकारण्यांना माझं स्व हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की बाबा पदाधिकाऱ्यांना विनंती आहे ह्या बीड जिल्ह्यातल्या किंवा या महाराष्ट्रातल्या समजा की प्रत्येकानं आता थोडंसं पथ्य पाळा की कुणासोबत फोटो काढायचे.
कुणाचं कौतुक करायचं, कुणाचं उदात्तीकरण करायचं, का बीड जिल्ह्याला असंच दररोज बदनाम होऊ द्यायचं? विचार करण्याची वेळ आलेली आहे. उद्या भेटूया नवीन विषयासह. धन्यवाद.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.